श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना कधी कधी आपल्या यशाच्या वाटेवर चालताना शेजारी टोचायला लागतात. भावबंदकीच्या विळख्यात मन कुरकुरतात आणि असूयेचे काटे रस्त्यावर पसरतात. श्रोते हो, आपण प्रामाणिक कष्ट करतो, पण काहींच्या नजरा मात्र नेहमीच वक्र असतात. आपलं यश त्यांना सणकावून जातं, त्रास करून जातं, कारण त्यांनी आपला संघर्ष पाहिलेला नसतोय. पण श्रोते हो, अशा वेळी थांबायचं नसतं, उलट अधिक आत्मविश्वासानं पुढे जात राहायचं असतं. कारण जिथं नकारात्मकता असते ना, तिथंच आपल्या प्रकाशाचा खरा उपयोग असतोय. श्रोते हो, जिथं विघटन वाढतं तिथं माणुसकीचा हात पुढं करावा लागतो. भांडणं मिटवण्यासाठी समजूतदारीचं बीज पेरावं लागतं. खरं तर श्रोते हो, आपलं मोठेपण हे यशात नसतं, तर दुसऱ्यांना समजून घेण्यात असतं. म्हणून मन मोठं ठेवा, कारण झाड मोठं झालं की सावलीसुद्धा वाढत असते. टीका करणारे असतातच, पण त्यांचं काम टीका करणं आणि आपलं काम मात्र प्रेम पेरत राहणं आणि यशाचं फळ देत राहणं. श्रोते हो, असूयेच्या झऱ्यातून जर आपल्याला सच्चाईची वाट सापडली ना, तर समजून घ्या आपण खरोखरच उंच उडतो आहोत. म्हणून श्रोते हो, शेजाऱ्यांचा द्वेष संपवायचा असेल तर त्यांचं मन जिंकणं हे अत्यंत गरजेचं असतं.